नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्याच्या तिवसा तालुक्यातील अनेक गावामध्ये अतिरिक्त पावसामुळे सोयाबीन व पराठी या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे या नुकसानीचा संयुक्त अहवाल करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी तिवसा तहसील कार्यालयाच्या पायऱ्यावर खराब झालेले सोयाबीन फेकून सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. यावेळी तिवसा व वरखेड महसूल मंडळातील शेकडो शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभाग होऊन सहभागी होऊन सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
खूप पावसाळा झाला, त्यामुळे आमच्या शेतीचं फार नुकसान झालं. फार बांध फुटले, सारा आमच्या खोडकिडा आला, सारा पूर्ण सत्यानाश झाला आमच्या शेतीचा. पण आम्हाला आव्हान देते, हे देतो ते देतो, ही पीक पाणी करणार, पंचायत समिती जा, कुठे जा, सारण तेच सांगते, पण पाच पैसे आम्हाला देऊन नाही राहिले कोणी. काय करायचं आहे, आम्हाला मदत पाहिजे. हो, म्हणून आमचं एवढं म्हणणं आहे. ही पीक पाणी कधी गेली आम्ही, आमच्या इथं पंचनामे यावे कृषी सहाय्यकनं आम्हाला मग हा सगळं सगळं सरकारला सगळ्या ठिकाणी वेळ आहे आणि आमच्या इथं शेतीत यायला वेळ नाही का त्याले?
सरकारला रमी खेळायला खेळायला वेळ आहे म्हणा, पण शेतकऱ्यावर लक्ष द्यायला वेळ.
ते नाही या पंचनामे करा आणि आम्हाला मदत द्यावं दिवाळीले, नाही तर जर प्यायची पै आहे आम्हाला. काय करायचं आहे आम्ही? तुम्ही झोपले आहे, आम्ही काय करा तिथं? तुम्हाला लाख लाख रुपये पगार पाहिजे ना, आम्हाला कसे तिथं मरा तिथं जाऊन कष्ट केले तर आज काहीच नाही फळ गेलं, रात्री दिवसात झोप नाही तर आम्हाला. काय करायचं आहे आम्ही? आम्हाला मदत द्यावी तुम्ही, एवढं आमचं मागणी आहे. आम्ही तुम्हाला निवडून दिलं, हा आशेवर चला बा, निवडून द्या, पानखड्याला निवडून द्या, याला निवडून द्या, त्याला निवडून द्या, आणि काय फायदा आहे? हा, आम्हाला काहीच फायदा नाही त्या गोष्टीचा, आहे ना? कृषीवाले पैसे पैसे एवढं बॅग घ्या, तेवढं बॅग घ्या, सल्फेट घ्या महाग, एवढं टाकलं, शेती गेली, फवारे मारले, आखरी काय आहे ती? काहीच नाही ना ती आखरी.
एक मिनिट प्रणित दा.
शेतकऱ्यावर आजच्या परिस्थि परिस्थितीत अस्मानी आणि शासनाचासुद्धा दोन्ही प्रकारचं अन्याय होऊन राहिलेला आहे. इकडून वरून निसर्ग अन्याय करून राहिला आणि शेतकऱ्याकडे सरकारला तर अजिबात लक्ष द्यायला वेळ नाही आहे. कारण का शेतकऱ्याशी त्या सरकारचं वरच्या आणि खालच्या दोन्ही सरकारचं काही देणं घेणं नाही आहे. कारण शेतकरी मेला शेतकरी मेला तर त्याच्याकडे पाहायलासुद्धा यांना वेळ नाही. कारण हे आपले सर्व सातवा आयोग आयोग सर्व स सर्व आयोग घेऊन बसले आहे, मस्त बल मस्त झालेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याशी काही देणं घेणं नाही. परंतु एक दिवस जर आमचे जा आमच्या जास्तच जर वाटी गेले, आम्ही जर जास्त बेकार झालो तर मग म्हटलं याची जबाबदारी पूर्ण शासनावर राहील. ह्याचा शासनाने व्यवस्थित व्यवस्थित विचार करावा.
यावर्षी सततच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे, परंतु शासनाला आतापर्यंत कसल्याही प्रकारची जाग आली नाही, कारण शासन हे निव्वळ उद्योगपतीच्या हिताचं आहे. त्यामुळे शेत शासनाला सरकार शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी तिवशाचे तहसीलदार यांना निवेदन दिलं की तातडीने शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून ताबडतोब दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी, अन्यथा याहीपेक्षा उग्र आंदोलन करून आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ.